या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी गौरव मानकर @postmarathीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बोगस शिक्षक भरती संदर्भातील आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणाहून माहिती येत आहेत आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून देखील मागणी होत आहेत की आज नंदुरबारचा नंबर कधी लागेल, गडचिरोलीचा नंबर कधी लागेल, अहिल्यानगरचा नंबर कधी लागेल आणि त्या संदर्भातील माहिती देखील येतात आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून मागणी येतात की आमच्या जिल्ह्यातील किंवा या संस्थेमध्ये अशा पद्धतीचा प्रकार सुरू आहे, अशा पद्धतीची भरती या या ठिकाणी झालेली आहे. या संदर्भात देखील वेगवेगळ्या पद्धतीची माहिती देखील आमच्यापर्यंत येतात आणि ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. काही लोक आम्हाला या संदर्भामधील पुराव्यानिशी देखील माहिती पाठवतात. आम्ही या अगोदर बीड जिल्ह्यामधील मालेगाव, नाशिक, मुंबई, पुणे आणि त्यासोबत जळगाव या जिल्ह्याची देखील माहिती आणि कशा पद्धतीनं त्या ठिकाणी गैरव्यवहार चालू आहे त्याची माहिती दिली. अमरावती विभागाची देखील माहिती दिली. आज आपण पुणे विभागामधील अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर या जिल्ह्यातील कशा पद्धतीने गैरकारभार सुरू आहेत आणि पुणे आयुक्त ज्या ठिकाणाहून पूर्ण महाराष्ट्राचा कार्यभार चालतो आणि त्याच उपसंचालक कार्यालयाअंतर्गत मधील या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीचा गैरव्यवहार सुरू आहे या संदर्भातील माहिती देणार आहेत आणि ही अत्यंत खळबळजनक माहिती आहेत आणि कशा पद्धतीने संस्थाचालक आणि मुख्याध्यापक मिळून या सर्व प्रकरणामध्ये आपली पोळी शेकून घेतात आणि खास करून अधिकारी ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांची भूमिका आहे त्या पद्धतीने एकदम संशयास्पद आणि त्यांच्यावर जर का आरोप झाले आणि कोर्टामध्ये जर का ट्रायल फास्ट ट्रॅकमध्ये चालली तर त्यांना ताबडतोब शिक्षा होईल आणि कठोर शिक्षा होईल अशा पद्धतीची भूमिका या अधिकाऱ्यांची या सर्व प्रकरणांमध्ये राहिलेली आहे. अहिल्यानगरमधील हे जे आम्ही प्रकरण सांगतोय हे प्रकरण एक वेगळ्या पद्धतीचं प्रकरण आहे. यामध्ये त्या शाळेच्या मुख्याध्यापकाने चक्क संस्थेचे बनावट कागदपत्र, संस्थेचे बनावट सही स्टॅम्प मारून त्या ठिकाणी 10 लोकांना वैयक्तिक मान्यता मिळवून दिली आणि स्वतःच बोगस मुख्याध्यापक बनला आणि त्यांनी त्या शिक्षकांची आणि वेगवेगळ्या लोकांची फसवणूक तर केलीच केली, सोबत न्यायालयाची देखील फसवणूक केलेली आहे. याविषयीची हे धक्कादायक माहिती आहे. अहिल्यानगरमधील अकोले तालुका आहेत आणि यामध्ये अकोले तालुक्यामध्ये शेलद नावाचं गाव आहे. त्या ठिकाणी चैतन्य ग्रामविकास मंडळाची माध्यमिक विद्यालय आहेत आणि या विद्यालयामधील हा सर्व प्रकार मागच्या काही दिवसांपासून सुरू आहे. खरं तर चैतन्य ग्रामविकास मंडळ हे रायगड जिल्ह्यामधील आहे, खानापूर येथील, आणि या जिल्ह्यामधील या मंडळाला, या संस्थेला इतर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये संस्था उघडण्याचा किंवा अशा पद्धतीचा या इतर ठिकाणी जाऊन कार्यक्षेत्रामध्ये जाऊन त्यांना संस्था उघडण्याचा अधिकार नसतानाही या ठिकाणी कागदपत्रांचे फेरफार करून संस्था उघडण्यात आली आणि या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून kailash kanawade यांची नियुक्ती झाली. आणि kailash kanawade यांची नियुक्ती कशा पद्धतीने या ठिकाणी झाली याची देखील चौकशीची गरज आहे, कारण या संदर्भामधील अनेक तक्रारी शिक्षण आयुक्तालय, शिक्षक उपसंचालक पुणे आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी यांच्यापर्यंत अनेकदा तक्रारी करण्यात आलेल्या आहेत, परंतु या तक्रारी फक्त पुढे पुढे ढकलाढकली सुरू आहे ते एकमेकांवर, कारण यामध्ये अधिकारी देखील गुंतलेले आहेत. या मुख्याध्यापकाने संस्थेच्या बोगस सह्या, संस्थेच्या बोगस स्टॅम्प आणि शिक्के मारून या ठिकाणी 10 शिक्षकांची वैयक्तिक मान्यता विना अनुदानितवर मिळवून दिली. त्याचनंतर या शाळेला मान्यता मिळाल्यानंतर देखील तोच प्रकार करण्यात आला. यामध्ये एकाच 4 वेगवेगळ्या प्रती देखील सापडलेल्या आहेत एकाच मान्यतेच्या, म्हणजे 4 वेगवेगळ्या प्रती कशा पद्धतीनं, तर एकाच जावक क्रमांकाच्या एकाच अधिकाऱ्याच्या सह्याच्या 4 वेगवेगळ्या मान्यतेच्या प्रती त्यांनी मिळवल्या आणि यामध्ये एका एका प्रतीमध्ये 10-10 शिक्षकांचे नावं टाकायचे, 10-10 कर्मचाऱ्यांचे नावं टाकायचे आणि जो जास्त पैसे देईल त्याला सांगायचं की हे बघ तुझंच नाव आम्ही वरती पाठवलेलं आहे, असं वेगवेगळ्या लोकांना सांगायचं. मात्र मान्यता 10च लोकांच्या या व्यक्तीने मिळवल्या, ज्यामध्ये मोठा गैरव्यवहार झाला, आर्थिक लाभ ज्यांनी जास्त मोठ्या प्रमाणावर पोहोचवला त्या लोकांची प्रत त्यांनी त्या ठिकाणी जमा केली. अशा वेगवेगळ्या प्रती त्या ठिकाणी देखील सापडल्याची माहिती आहे. यासोबतच यामध्ये मोठ्या प्रमाणावर आदिवासी भागामध्ये ही शाळा येतं, पेसा अंतर्गत जे अधिकार क्षेत्र असते पेसाचं त्या अंतर्गत ही शाळा येते आणि या शाळेमध्ये 100% मग ग्रँट मिळाली आणि त्या ग्रँटमध्ये देखील अशा पद्धतीचे कामं या ठिकाणी या मुख्याध्यापकांनी केलेले आहेत. या मुख्याध्यापकासोबतच आणखी एक कीर्तनकार देखील आहेत आणि त्यांनी देखील कशा पद्धतीने सह्या मारल्या त्याच्या देखील चर्चा आहेत. या संदर्भातील तक्रारी देखील झालेल्या आहेत. खरं म्हणजे यामध्ये कळीचा प्रश्न आहे की आतापर्यंत ही संस्था का झोपलेली होती, या संस्थेला का जाग आलेला नाही, कारण मग त्यानंतर या संस्थेने देखील स्वतः तक्रार केलेली आहे आणि त्यांनी देखील या संदर्भात तक्रार केलेली आहे या मुख्याध्यापकाविरोधात की संस्थेच्या सचिवाच्या आणि संस्थेच्या अध्यक्षाच्या बनावट सह्या आणि बनावट स्टॅम्प मारून या मुख्याध्यापकाने या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केलेला आहे. बोगस पद्धतीने बोगस कागदपत्र दाखवून शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यता मिळवल्याच्या देखील तक्रारी या संस्थेच्या सचिवांनी आणि अध्यक्षांनी केलेल्या आहेत. आणि मुख्याध्यापकांनी कुठल्या लेवलला या ठिकाणी बनावट कागदपत्र केले तर चक्क अनेक ठिकाणी सचिवाच्या वडिलांचं नाव देखील बदललेलं आहे, त्यांनी नाव देखील व्यवस्थित लिहिलेलं नाही. संस्थेचे जे ओरिजिनल लेटर हेड आहेत यावर सरस्वतीचा लोगो आहे, मात्र मुख्याध्यापकांनी जो बोगस लेटर हेड तयार केला यावर सरस्वतीचा फोटो नाही आहे, त्या ठिकाणी सरस्वतीचा लोगो देखील नाही आहे. ते आम्ही आमच्या स्क्रीनवर देखील हे सर्व दाखवत आहेत की कशा पद्धतीने या ठिकाणी घोळ झालेला आहे. या संदर्भामध्ये काही लोक कोर्टामध्ये देखील गेलेत, त्या कोर्टामध्ये देखील या मुख्याध्यापकाने बोगस माहिती दिल्याची माहिती आहे आणि चक्क कोर्टाची देखील या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. या ठिकाणी काही लोकांचं देखील असं म्हणणं आहे की या मुख्याध्यापकाची नेमणूक देखील या ठिकाणी स्वतःची नेमणूक देखील ही फसवणुकीतूनच झालेली आहे. स्वतःची नेमणूक स्वतःने केली आहे, त्यानंतर जे काही पद भरण्यात आले त्याची देखील नेमणूक त्यांनी त्याच पद्धतीने केलेली आहे. 10 जणांचा आता हा पगार कसा होतो, त्यांची नियुक्ती कशी झाली, त्या नियुक्ती करताना त्यांनी शिक्षक सेवकाचा कालावधी पूर्ण केला का, त्यांना शालार्थ ID कशा पद्धतीने मिळाली याची देखील चौकशी होण्याची गरज आहे. खरोखरच जे काही कागदपत्र त्या ठिकाणी दिले ते कागदपत्र हे सत्य कागदपत्र होते की ते देखील बोगसच कागदपत्र होते याची देखील चौकशी करण्याची गरज आहे. त्यामुळे एकंदरीतच हे सर्व जे प्रकरण आहे या शाळेचं, हे एक जरी प्रकरण असलं तरी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बोगस शालार्थ ID आणि एरियर्स काढण्याचे देखील प्रकार आहेत, त्याच्या देखील तक्रारी आहेत. शेकडो बोगस शिक्षक लावून त्या ठिकाणी लाखो करोडो रुपयांचा एरियर्स देखील काढलेला आहे, त्याची देखील अहिल्यानगर जिल्ह्याची देखील प्राथमिकची आणि माध्यमिकची चौकशी होण्याची गरज आहे. या प्रकरणामध्ये माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांची जे काही महत्त्वाची भूमिका होती त्यांनी कशा पद्धतीने यामध्ये तपासणी केली नाही का, चौकशी केल्याशिवाय यांनी कशा पद्धतीने या सर्व मान्यता दिल्या याविषयी देखील प्रश्नचिन्ह होते. त्यामुळे कशा पद्धतीने यांच्या संपत्तीत वाढ झाली याची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. अहिल्यानगरमधील ही जी काही शाळा आहेत या शाळेविषयीचे अनेक तक्रारी माध्यमिक आणि शिक्षण आयुक्तापर्यंत गेलेल्या आहेत. या सगळ्या तक्रारीचे कागदपत्र देखील आम्ही तुमच्यापर्यंत दाखवत आहोत आणि त्यामुळं या प्रकरणावर फक्त टोलवाटोलवी सुरू आहेत, एकमेकांना अर्ज पाठवणे सुरू आहेत, वरचा अधिकारी खालच्या अधिकाऱ्यांना तपासाचे आदेश देतो, तपास होत नाही, अहवाल कुठं आहे काही माहिती नाही, कोण तपासणी करते काही त्याचा पत्ता नाही. परंतु मोठ्या प्रमाणावर पगार घेण्याचं काम देखील या ठिकाणी सुरू आहे. या शाळेचं बँक अकाउंट देखील यामध्ये देखील मोठा झोल असल्याची माहिती आहे. राजुरामध्ये या शाळेचं बँक अकाउंट आहे आणि त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर तफावत फसवणुकीचे देखील प्रकार होऊ शकते का याची चौकशी करण्या, आता हा खरं म्हणजे चौकशीचा भाग आहे, परंतु चौकशी याची करणार कोण? ज्या अधिकाऱ्यांचेच हात यामध्ये ओले आहेत तेच अधिकारी याची खरोखर निष्पक्ष चौकशी करणार का आणि चौकशी आदेश देणार का हे बघणं आता महत्त्वाचं आहे. आम्ही या प्रकरणी लक्ष ठेवून आहेत. अनेक प्रकाराहून अनेक पद्धतीने आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून आम्हाला माहिती येतात, ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत. आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा मेल ID दिलेला आहे, त्या मेल IDवर तुम्ही देखील तुमच्या भागामध्ये जर का अशा पद्धतीची काही माहिती असेल तर आम्हाला देऊ शकता आणि सर्व कागदपत्रे आणि पुराव्यानिशी तुम्ही माहिती द्या, जेणेकरून आम्हाला ते सांगायला व्यवस्थित होईल. आणि तुम्ही आमचे चॅनल बघत राहा. आम्ही याच पद्धतीचे अनेक घडामोडी जे आहेत या सर्व आणण्याचा प्रयत्न करू. अनेक मुलाखती देखील आम्ही या ठिकाणी घेण्याचा देखील आता आमचा मानस आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे प्रकरण देखील लावून धरणार आहेत. ज्या पद्धतीनं नागपूरमध्ये SIT लागली त्याच पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये SIT लागावी अशी देखील मागणी होणार आहे. आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये या संदर्भामध्ये काय पडसाद उमटतात ते देखील आम्ही तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.